उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याला मिठाई, दुधापासून तयार केलेल्या पदार्थांना जास्त मागणी असते. मात्र तिथेच तुमची फसवणूक होण्याची शक्यताही जास्त आहे, कारण सध्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांमध्ये भेसळीचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. दुधामधली भेसळ थांबवण्याकरता सरकारही आता कडक पावलं उचलतंय. भेसळ थांबवण्यासाठी अजित पवारांनी महत्त्वाच्या सूचना केल्या.
दुधात भेसळ, बनावट मावा, डुप्लिकेट पनीर, अशा भेसळीनं अख्ख्या देशात धुमाकूळ घातलाय आणि केंद्र आणि राज्य सरकारनं आता भेसळीला गांभीर्यानं घेतलंय. दुधात भेसळ करणाऱ्यांची खैर नाही. दुधात भेसळ कराल तर थेट लागेल मकोका, बनावट पनीर कराल तर थेट जेलमध्ये जाल. दूध भेसळखोरांवर कारवाईसाठी आता थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुढाकार घेतलाय. दुधात भेसळ करणाऱ्यांवर थेट मकोका लावण्याचे आदेश अजित पवारांनी दिले. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महत्त्वाची बैठक घेतली. दुधात भेसळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना अजित पवारांनी दिल्या. दूध आणि तत्सम अन्नपदार्थात होणारी भेसळ अतिशय गंभीर बाब आहे, त्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण होतो हे खपवून घेतले जाणार नाही. दूध आणि दुग्धजन्य अन्नपदार्थांमध्ये भेसळ करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कडक कारवाई करू. त्यासाठी सध्याच्या कायद्यात आवश्यक त्या सुधारणा करण्यात येतील. त्यासंबंधीचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करण्याचे निर्देश अजित पवारांनी दिलेत. दुधातली भेसळ तपासण्यासाठी तातडीनं प्रत्येक विभागात एक प्रयोगशाळा सुरू करावी. पनीरमध्ये ॲनालॉग चीज असल्यास त्यासंबंधीची माहिती दुकानात दर्शनी भागात लावण्यात यावी. दूध भेसळी संदर्भात जनजागृती करण्यात यावी. भेसळी संदर्भात तक्रारी नोंदवण्यासाठी टोल फ्री क्रमांक सुरू करावा, अशा सूचना अजित पवारांनी केल्या.
नाही, आता ते मगाशी सांगितलं, या नियमाचे उल्लंघन करण्याची कारवाई ही 273 274 IPCच्या अंडर होती. तर आम्ही विधी व न्याय डिपार्टमेंटला विनंती केलेली आहे की याच्यामध्ये फोर्जरी किंवा फसवणूक याचा गुन्हा दाखल होऊ शकतो का, याचा अभिप्राय त्यांनी मागवलेला आहे. येत्या आठवड्याभरामध्ये तो अभिप्राय येईल आणि त्यांनी सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे की नक्कीच ही फसवणूक आहे, कारण कोणताही आपण त्या ठिकाणी जर कलम लावला तर तो उद्या कोर्टामध्ये टिकला पाहिजे, कारण जर कोर्टात टिकला नाही तर लोक सुटून जातील. त्यामुळे हा नॉन बेलेबल ऑफेन्स कसा राहील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की फोर्जरी सुद्धा त्याच्यामध्ये लागली गेली पाहिजे, कारण ती सरळ सरळ फसवणूक आहे आणि ती 100% आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे. त्यांचे विशेष असे आम्ही सर्वांनी आभार सुद्धा त्या ठिकाणी मानलेले आहेत.
सध्या पनीर म्हणून बाजारात सर्रास चीज ॲनालॉगची विक्री होते.
कोरोना काळात या चीज ॲनालॉग पदार्थाचा शोध लागला. FSSAIनं या पदार्थाच्या विक्रीला मान्यता दिली. 2 ते 2.5 लिटर दुधापासून जेमतेम पाव किलो पनीर तयार होतं. त्यामुळे पनीर महाग विकलं जातं. त्याऐवजी ॲनालॉग चीज स्वस्त असतं आणि त्यातून नफाही मिळतो. त्यामुळेच पनीर म्हणून ॲनालॉग चीज विकलं जातं. वनस्पती तेल आणि दूध किंवा दुधाच्या भुकटीपासून हे ॲनालॉग चीज तयार केलं जातं. ॲनालॉग चीजमुळे चरबी वाढणे, कोलेस्ट्रॉल वाढणे आणि पचनाच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात. ॲनालॉग चीजमध्ये कुठलंही पोषण मूल्य नसतं. राज्य सरकारप्रमाणेच केंद्र सरकारही भेसळीला चाप लावण्यासाठी ॲक्शन मोडवर आले. भेसळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असल्याचं केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी लोकसभेत स्पष्ट केलंय. भेसळखोरांवर कारवाईसाठी सरकार गंभीर आहे, मात्र ग्राहकांनो, तुम्ही ही खबरदारी नक्की घ्या. दुग्धजन्य पदार्थ घेताना त्याची गुणवत्ता तपासून घ्या. विक्रेत्यांना प्रश्न विचारा. काही काळंबेरं आढळल्यास तक्रार नक्की करा. Bureau report, NDTV Marathi.
सणासुदीच्या दिवसात तुम्ही चुकून पनीर समजून ॲनालॉग चीज विकत घेऊ नका, कारण सध्या पनीरच्या नावावरती ॲनालॉग चीज खपवलं जात आहे. तुम्ही पनीर घ्यायला जाल तेव्हा पनीर आणि ॲनालॉग चीज मधला फरक कसा ओळखायचा ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
पनीरच्या नावावर तुम्ही ॲनालॉग चीज तर खात नाहीये ना? अस्सल पनीर ओळखायचं कसं? आमचा रिपोर्ट पहा, मगच पनीर घरी आणा. सध्या बाजारात पनीर म्हणून सर्रास ॲनालॉग चीजची विक्री केली जाते. ॲनालॉग चीजच्या विक्रीवर बंदी नाही, मात्र ते आरोग्यासाठी चांगलं नाही. त्यामुळे अस्सल पनीर आणि ॲनालॉग चीज मधला फरक समजून घ्या आणि मगच पनीर खरेदी करा. पनीर दुधापासून तयार केलं जातं, तर ॲनालॉग चीज हे स्किम्ड मिल्क पावडर किंवा स्टार्च आणि पाम ऑइलच्या मिश्रणातनं तयार केलं जातं. अस्सल पनीर थोडंसं पिवळसर असू शकतं, ॲनालॉग चीज मात्र पांढरं शुभ्र दिसतं. पनीर मौसूद असतं, तर ॲनालॉग चीज रबरासारखं लागतं. पनीरला साधारणपणे दुधासारखा वास येतो, तर ॲनालॉग चीजला मात्र कुठलाही वास नसतो.
फक्त आपण पनीरला असं तुकडा तुकडा घेतला आणि त्याला खाऊन बघितलं की पहिल्यांदा तर आपल्याला हे समजते की गाईच्या दुधाची एक जे चव आणि त्याचा सुगंध आहे तो असा तोंडात दरवळला पाहिजे, म्हणजे ते ओरिजिनल पनीर. आणि ते दुसरं जे पनीर आहे ज्याला ॲनालॉग म्हणतो आपण किंवा नकली म्हणू, ते त्या पनीरमध्ये काय होते की हे तोंडात घेतल्यानंतर असं रबरासारखं वाटेल आणि ते त्याला टेस्टलेस आहे, म्हणजे चव नावाची कुठली अशी काही त्याची व्याख्या नाही करू शकत, काही असंच वाटते म्हणून.
पनीरपेक्षा ॲनालॉग चीजमधून विक्रेत्यांना जास्त फायदा मिळतो, कारण पनीर तयार करायला जास्त दूध आणि जास्त खर्च येतो, तर ॲनालॉग चीज स्वस्तात तयार होतं.
ॲनालॉग चीज जे पनीर म्हणून मार्केटमध्ये विकल्या जात आहे, त्याला बनवण्याचा खर्च हा जवळपास 150 ते 160 किलो एवढापर्यंत येतो, रुपया प्रति किलोपर्यंत येतो.
रुपये प्रति किलो.
आणि तेच समजा ओरिजिनल पनीर किंवा दुधापासून बनवलेलं जे पनीर आहे, त्याला बनवण्याचा खर्च हा जवळपास 250 ते 260 पर्यंत येतो.
आणि आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत खरं पनीर कसं ओळखायचं. पनीरवर आयोडीनचे थेंब टाकले की खरं पनीर कुठलं आणि बनावट पनीर कुठलं याचं दूध का दूध आणि पनीर का पनीर हे चित्र स्पष्ट होईल.
एक पनीर आपलं एक दोन पनीर घेतलेले आहे मी इकडे.
हो, मी जे तुम्हाला दोन सॅम्पल दिले ते.
हो, दोन सॅम्पल जे तुम्ही दिलेले आहे ते दोन सॅम्पल मी घेतलेले आहे इथे.
हा.
आणि मी त्याच्यावर हे टाकतो, आता आयोडीन टेस्ट करतोय मी.
आणि
तर आयोडीन टेस्ट मध्ये काय होते की नॉर्मल पनीर जे आहे आपलं गाईच्या दुधापासून किंवा असं सगळं बनलेलं असली, त्याला आयोडीनचा कलर तो जात नाही, जो आहे तोच राहतो.
असली
पण इकडे त्या ॲनालॉगला किंवा नकली पनीर ज्याला आपण म्हणू आपण त्याला, त्याच्यावर आयोडीनचा प्रभाव होतो, तो कलर बदलून टाकतो पनीर.
बघूया ना सर.
हे बघा आता मी
याच्यात आयोडीनचा रंग जसाचा तसाच दिसतो.
हा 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 बघा, हा रंग तसाच्या तसा आहे आणि हा रंग एकदम असा काळा कुट्ट होऊन जाईल किंवा डार्क
हो हो, हा रंग डार्क पडतोय.
डार्क डार्क ब्ल्यू होतो. हे बघा.
अरे बापरे, हा रंग तर एकदम बदलला बघा.
हा, आणि हा ओरिजिनलचा रंग जशाचा तसा आहे, जो आयोडीनला रंग होता तोच आहे.
घरच्या घरी पनीरची चाचणी करायची असेल तर थोडंसं पनीर गरम पाण्यात उकळून बघा. ते विरघळलं तर ते अस्सल पनीर आणि पाण्यात तसंच राहिलं तर ते बनावट पनीर. सणासुदीच्या आधीच अस्सल पनीर कुठलं याबद्दल आम्ही तुम्हाला सावध करतोय. तेव्हा पनीर घ्यायला जाताना पनीरची परीक्षा कशी करायची हे नक्की लक्षात ठेवा. Sanjay Tiwari, NDTV Marathi, Nagpur.